सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय.
तर आजचा आपला विषय आहे अर्हत जिथे निवास करतात ती भूमी रमणीय असते. अर्हत लोक जे असतात ते जिथे विहार करतात ती जी जागा असते, भूमी असते, तिथे आपल्याला खूप जास्ती रमते, रमणीय असते ती भूमी. तर आजची आपली ही गोष्ट आहे भंते रेवत यांची गोष्ट. रेवत भंते जी होते त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदमध्ये यांच्याकरिता गाथा क्रमांक 98 म्हटलेली आहे. गाथा क्रमांक 98 आहे, गामे वा यदि वा रज्जे निन्ने वा यदि वा थले यत्था रहंतो विहरंती तंग भूमी रामणेयकम. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, गाव असो किंवा जंगल असो, एखादा गाव असो किंवा जंगल असो, खोल असो किंवा सखल असो, गड्डा खोल किंवा सखल असं प्लेन समतल भूमी, ठीक आहे, जिथे अर्हत विहार करतात ती अशी भूमी रमणीय असते.
सरळ.
काय म्हटलं गेलं आहे, गावात गाव असो किंवा जंगल असो, खोल असो किंवा सखल असो, जिथे पण गड्ड्यामध्ये पण अर्हत निवास करत असतील तर ती भूमीसुद्धा रमणीय असणार.
सरळ. हां.
गाव असो किंवा जंगल असो, जंगलामध्ये जरी अर्हत निवास करत असतील तर जंगल सुद्धा कसं असणार, रमणीय असणार. श्रावस्ती येथील जेतवन विहारात फिरत असताना भगवान बुद्धांनी ही गाथा स्थवीर रेवत यांना उद्देशून म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये फिरत होते तर त्यांनी ही गाथा भंते रेवत यांना उद्देशून म्हटलेली आहे. स्थवीर रेवत हे आयुष्यमान सारीपुत्त यांचे लहान बंधू होते.
सारी.
आयुष्यमान सारीपुत्त यांचे लहान बंधू कोण होते?
हां.
स्थवीर रेवत.
अरे
ते आयुष्यमान सारीपुत्ताचे एकुलते एक असे बंधू होते की ज्यांनी भिक्खू होण्यासाठी अजून घर सोडलेले नव्हते. सारीपुत्तांचे फक्त ते एकुलते एक असे भाऊ होते की ज्यांनी भिक्खू होण्यासाठी, भिक्खू बनण्यासाठी अजूनपर्यंत ग्रहत्याग काही केलेला नव्हता. त्यामुळे त्यांच्या आई-वडिलांची अशी प्रबळ इच्छा होत होती की त्यांनी लग्न करून सुखाचा संसार बसवावा.
त्यांनी भिक्खू होण्यासाठी घर संसार त्याग केला नव्हता आणि भंते सारीपुत्तांनी घर वगैरे त्याग करून ते भिक्खू झालेले होते. तर ह्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की हे जे रेवत आहे ह्यांनी लग्न करून आपला घर संसार बसवावा, अशी त्यांच्या आईवडिलांची इच्छा होती. जेव्हा रेवत बालक 7 वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याचा विवाह एका बालिकाबरोबर ठरवला. जेव्हा रेवत 7 वर्षाचा झाला तर त्याच्या आईवडिलांनी काय केलं की आमचा मुलगा होऊ शकते थोडंफार आपुलकी असेल की ह्यांनी पण ग्रहत्याग नाही करायला पाहिजे, म्हणून त्यांनी काय केलं की 7 वर्षामध्येच त्यांनी काय केलं, त्याचं लग्न लावून दिलं एका मुलीसोबत. विवाह समारंभ चालू असतानाच त्याने एक 120 वर्षाची म्हातारी बघितली आणि त्याचा विवाह समारंभ सुरूच होता. तर विवाह सुरू असतानाच त्यांनी एक म्हातारी बघितली, ती होती 120 वर्षाची.
120.
तिची ती अत्यंत कृश अवस्था बघून त्याला कळून चुकले की मनुष्य प्राणी वाढतो, म्हातारा होतो व मरतो. तिची ती दयनीय अवस्था बघितली त्यांनी, कृश अवस्था बघितली. 120 वर्षाची म्हातारी कशी दिसत असेल, पूर्ण तिच्या शरीराचे हे स्किन पूर्ण लोंबलेली असेल, दिसायला एकदम कुरूप होऊन जाते माणूस, कितीही सुंदर असला तरी दिसायला काही व्यवस्थित राहत नाही, डोळे आतमध्ये गेलेले राहतात, दात तुटलेले राहतात, बोलता बरोबर येत नाही, खाता बरोबर येत नाही, चालता बरोबर येत नाही, नाही का? खूप सारे प्रश्न राहतात, खूप सारे मुसीबते, तकलीफ त्याच्यामधून त्रासामधून जावे लागते माणसाला. तर त्यांनी बघितलं की ही म्हातारी 120 वर्षाची आहे. त्याच्या लक्षामध्ये तिला बघून हे आलं की मनुष्य प्राणी लहान आहे तर लहानाचा मोठा होतो, वाढतो वाढतो आणि वाढल्यावर तो म्हातारा होतो. एक ना एक दिवस म्हातारपण येणारच आहे आणि म्हातारा झाल्यावर तो मरतो, हे त्याच्या लक्षात आला. मला ही एके दिवशीच अशीच अवस्था प्राप्त होईल. आणि त्यांनी हा विचार केला की मी सुद्धा एके दिवशी अशाच अवस्थेला प्राप्त होणार आहे. आपल्या सगळ्यांना इथे माहिती आहे, आपण हे सुद्धा हेच करणार आहोत, ह्याच अवस्थेला जाणार आहोत, परंतु आपण लक्ष देतो का?
नाही.
नाही. तर त्यांना समजून आलं होतं की मलाही एके दिवशी अशीच अवस्था येणार आहे. हा विचार मनात येताच रेवतने वरात लग्न मंडपात पोहोचण्यापूर्वीच तेथून पळ काढला. त्याच्या मनामध्ये हा विचार आला की एक ना एक दिवस मला सुद्धा हीच अवस्था येणार आहे. त्याला वाटलं की आता आपण इथून वाचलं पाहिजे. तर वरात लग्न मंडपामध्ये येण्याच्या आधीच तो पळून गेला.
गेला.
पळून गेला. लग्न मंडपात लग्न लावण्यासाठी पुजारी अगदी तयारीतच होता.
आज
जो पुजारी होता लग्न लावणारा तो अगदी तयारीतच होता की आता वरात येणार, मुलगी बसणार, मुलगा बसेल आणि लग्न आटोपून जाणार.
लागणार.
स्वागताची तयारी पण पूर्णपणे झाली होती. लग्नामध्ये स्वागताची जी तयारी होती ती पण पूर्णपणे झाली होती. बँड बाजा वाजते ना, ते पण सुद्धा वाजत होते. अशा वेळी घोड्यावरून उतरून मध्येच रेवताने वरातीतून पळ काढला होता. आणि अशा वेळी त्याने काय केलं, मधातच तो पळून गेला आणि सरळ एका बुद्धविहारात जिथे 30 भिक्खू ध्यान साधना करीत होते तिथे गेला.
गेला.
तिथून पळाला लग्न मंडपातून आणि गेला कुठे, तो एका विहारामध्ये गेला जिथे 30 भिक्खू विहार करीत होते, ध्यान साधना करत होते, तो तिथे गेला.
करत होते.
त्या भिक्खूकडून रेवताने श्रामणेर म्हणून प्रवज्जा ग्रहण केली आणि त्यांच्याजवळ गेला. आणि मग त्यांनी तिथे 7 वर्षाचे होते ते भिक्खू रेवत, त्यांनी तिथे जाऊन श्रामणेर म्हणून प्रवज्जा ग्रहण केली व नंतर खदेडवनात एकांतवासासाठी जाऊन ध्यान साधना प्रारंभ केली आणि पूर्णपणे ध्यान साधना वगैरे शिकली त्यांच्याकडून, श्रामणेरची प्रवज्जा ग्रहण केली आणि त्याच्यानंतर एकांतवासामध्ये जंगलामध्ये जाऊन, वनामध्ये जाऊन त्यांनी ध्यान साधना प्रारंभ केली. तिथे अखंडपणे परिव्राजक रेवताने 7 वर्षे ध्यान साधना केली. किती वर्षे?
7 वर्षे
7 वर्षे अखंडपणे, म्हणजे खंड न पडता, जराही त्यांनी खंड काही पडू दिला नाही आणि खंड न पडता त्यांनी 7 वर्षापर्यंत काय केली, ध्यान साधना केली आणि श्रामणेर रेवताने अर्हंत पद प्राप्त केले.
केलं.
7 वर्षाचे जेव्हा 7 वर्षाचे होते जेव्हा त्यांचं लग्न लागत होता आणि 7 वर्षाच्याच त्यांनी ते लग्न लागत्या वेळेस ते पडून गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रवज्जा ग्रहण केली आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी 7 वर्ष कठीण अखंडपणे परिव्राजक रेवतने ध्यान साधना केली म्हणजे आणि 14व्या वर्षी त्यांनी अर्हंतपद प्राप्त केला.
पळाले. केलं 14व्या वर्षी.
हो, 7 वर्षाचे होते तेव्हा ते पडून गेले आणि त्याच्यानंतर 7 वर्ष त्यांनी ध्यान साधना केली.
पळून गेले. ध्यान साधना म्हणजे 14 वर्ष.
हां, तर 14 वर्षाचे असताना त्यांनी अर्हंतपद प्राप्त केले होते. त्यावेळी भंते रेवत बऱ्याच अडचणीत सापडले आणि त्यावेळी त्यांच्यावर बऱ्याच अडचणी आल्या.
लवकरच
बुद्धांना भेटण्यासाठी प्रथम ते गेले नाहीत. ते अर्हत झाले तरी सुद्धा बुद्धांना भेटण्यासाठी गेले नाहीत. वाटले होते प्रथम योग्यता प्राप्त करू आणि आता योग्यता प्राप्त झाली तेव्हा त्यांना प्रत्यक्ष पाहायला जायचं होतं. त्यांचे दर्शन अंतर्यामीच घडत होते. आता काय झालं की जेव्हा यांनी श्रामणेर बनले तर तेव्हाच त्यांना जायचं होतं बुद्धांना भेटायला, पण ते काही जाऊ शकले नाही. मग आता अर्हत पदाला प्राप्त झाले तर अर्हत पदाला प्राप्त होऊन सुद्धा त्यांना वाटले होते की प्रथम मी योग्यता प्राप्त करतो, म्हणजे भगवान बुद्धांना भेटण्यासाठी मी योग्य बनतो, आता मी अर्हत झालो आहोत, आता मी भगवान बुद्धांना भेटू शकणार, तर म्हणून ते अर्हत होण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि आता त्यांनी योग्यता प्राप्त झालेली आहे त्यांना, आता तो अर्हंत झालेले आहेत. तर आता त्यांना प्रत्यक्ष पाहायला जायचं होतं, त्यांचे दर्शन अंतर्यामीच घडत होते. आता भगवान बुद्धांना प्रत्यक्ष बघायला त्यांना जायचं होतं, पण त्यांना अंतर्यामीच म्हणजे अंदरूनच भगवान बुद्धांचे दर्शन घडत होते.
हो. दर्शन
ज्या गुरूंना ते बाहेर शोधत होते ते आतच विराजमान झाले होते.
झाले होते.
बाहेर जाऊन भेटायची गरज होती का कुठे जाऊन त्यांना? नाही.
नाही.
ज्या तथागतांना ते बाहेर शोधत होते ते त्यांना त्यांचे आतच दर्शन झाले होते, आतच सापडले म्हणून भंते रेवत ध्यानमग्न होऊन खदेडवनातच राहू लागले.
लागले.
आणि त्यांनी विचार केला की मला तर भगवान बुद्ध आतमध्येच मिळाले, तर आता मला इकडे तिकडे जायची गरज नाही.
हो.
म्हणून ते इकडे तिकडे न जाता त्या वनातच तिथे ते आपली ध्यान साधना करू लागले. श्रामणेर रेवत यांच्या अर्हतत्व घटनेला बघून भगवान स्वतः भंते सारीपुत्त, भंते शिवली इत्यादी अनेक स्थविरांना घेऊन त्या वनामध्ये गेले. आणि जेव्हा भगवान बुद्धांना माहिती पडलं की हा जो श्रामणेर रेवत आहे हा यांनी अर्हंतपद प्राप्त केलेला आहे, हे बघून स्वतःच भंते सारीपुत्तांना, भंते शिवली आणि काही अनेक स्थविरांना घेऊन भगवान बुद्ध त्या वनामध्ये स्वतःच गेले त्याला भेटायला. ते महाभयंकर जंगल होते. त्या जंगलामध्ये ते जे भंते रेवत राहत होते ते खूप महाभयंकर जंगल होते. रस्ते अत्यंत ओबडधोबड आणि काट्याकुट्यांनी भरलेले होते. त्या जंगलामध्ये जायसाठी रस्ते एकदम ओबडखोबड, व्यवस्थित काही रस्ते होते नाही आणि जिथे तिथे नुसते काटेच काटे, काट्याकुट्यांनी ते रस्ते भरलेले होते. जंगली पशुचे भयानक हृदय कंपन करणारे चित्कार. आता जंगल होतं आणि जंगल खूप भयंकर होता तो, तर तिथे वारंवार वारंवार ते पशु जोराजोरात किंकाळतात नाही का, जोराजोरात ओरडतात.
आवाज करतात.
हृदय कंपन करणारे चित्कार व आवाज भर दुपारीही ऐकू येत होते.
हम्म.
पशु जे ओरडतात, चिल्लावतात नाही का, किंकाळतात, तर ते दुपारी सुद्धा त्याचे आवाज ऐकू येत होते.
चिल्लावतात.
परंतु भगवंताबरोबर चालणाऱ्या भिक्खूंना त्याची जाणीवही नव्हती.
नव्हती.
भगवंताबरोबर जे भिक्खू चालत होते त्यांना त्यांची जाणीवही होत नव्हती. जंगली पशूंचे थरथरावून टाकणारे आवाज, काट्यांनी भरलेले रस्ते जणू त्यांना दिसतच नव्हते. भगवान बुद्ध जात होते तर त्या प्राण्यांचे आवाज सुद्धा त्यांना काही ऐकू येत नव्हते आणि जो रस्ता होता खडदळ खुडदळ तो सुद्धा त्यांना काही दिसत नव्हता.
हां.
तो व्यवस्थित बनलेला, काटे वगैरे पण त्यांना काही तिथे दिसतच नव्हते. चारी बाजूला जंगलात नुसती फुलंच फुलं बहरलेली दिसत होती.
बाप.
काय दिसत होते त्यांना?
फुलं.
चारही बाजूला जंगलामध्ये फक्त फुलंच फुलं बहरलेली आहे.
अरे,
तो रस्ता तर एवढा ओबडधोबड होता तो सुद्धा दिसत नव्हता आणि काटे कुट्यांनी भरलेला होता ते सुद्धा दिसत नव्हते.
दिसत नव्हता.
पशु पक्षी जोरजोरात चिंकाळत होते, किंकाळत होते, आवाज करत होते, ओरडत होते, ते सुद्धा त्यांना ऐकू येत नव्हते. आणि त्या भयंकर जंगलातही परम शांती ध्वनित होत होती.
त्या भयंकर जंगल असून सुद्धा तिथे शांती शांती होती आणि चारी बाजूला जंगलामध्ये नुसती फुलंच फुलं बहरलेली दिसत होती. तर भंते रेवत यांनी बुद्धांना त्यांच्या अनेक प्रमुख भिक्खूंबरोबर खदेडवनात येताना ध्यानातून पाहिले व त्यांच्या स्वागताची त्यांनी तयारी केली. ध्यान करता करताच त्यांनी बघितलं की भगवान बुद्धांबरोबर अनेक स्थवीर मला भेटण्यासाठी, अनेक भिक्खू मला भेटण्यासाठी येत आहेत आणि मग त्यांनी त्यांच्या स्वागताची तयारी केली. भंते रेवतनी भगवान बुद्धांच्या आणि बाकीच्या भिक्खूंच्या स्वागताची तयारी केली. जंगलात विशेष वस्तू तर रेवताकडे उपलब्ध नव्हत्या. जंगल होता तर काही स्पेशल विशेष वस्तू त्याच्याकडे उपलब्ध नव्हत्या, परंतु ज्या काही वस्तू जंगलात आढळल्या त्या वस्तूंनीच त्यांनी भगवंतांसाठी सुंदर आसन तयार केले. ज्या ज्या वस्तू त्याला जंगलामध्ये दिसल्या, भेटल्या, त्यांनी काय केलं, त्या त्या वस्तूंनीच भगवान बुद्धांसाठी एक सुंदर अप्रतिम असं आसन तयार केले. गवत पसरवून सुंदर बिछाना तयार केला. गवत पसरवली आणि अशा प्रकारे सुंदर अतिसुंदर बिछाना सुद्धा त्यांनी तयार केला आणि त्या बिछाण्यावर त्यावर त्यांनी सुंदर फुले सुद्धा पसरली. बिछाण्यावर गवतावर सुंदर फुले सुद्धा पसरली. तसेच इतर 500 भिक्खूंचीही व्यवस्था त्या वनामध्ये त्यांनी केली. आणि बाकीचे जे 500 भिक्षू होते तर त्यांची सुद्धा व्यवस्था त्या वनामध्ये त्या भंते रेवतनी केली. भगवान जेव्हा वनामध्ये एक महिना विहरले आणि रेवतला बरोबर घेऊन परत निघाले. एक महिना भगवान बुद्ध त्या वनामध्ये राहिले भंते रेवत सोबत आणि त्याला आपल्या बरोबर घेऊन परत निघाले. परतताना दोन भिक्खूंचे भिक्षापात्र, जलपात्र व तेलाची शिशी मागे राहून गेली. जेव्हा ते परत जात होते तर जात असताना दोन भिक्खू होते, त्या दोन्ही भिक्खूंचे भिक्षापात्र, जलपात्र आणि तेलाची शिशी मागे राहिलेली होती. काही अंतर चालल्यावर त्यांच्या हे लक्षात आले व म्हणून ते आणण्यासाठी परत फिरले. काही दूरपर्यंत गेले आणि नंतर त्यांच्या लक्षात आले की आपण विसरलो. आपणही कुठे कुठे कधी जातो बाहेर तर आपण पण विसरतो. मग आपण काय करतो, पुन्हा जाऊन घेऊन येतो. लालच असते ना आपल्या मनामध्ये, नाही का, तर आपण सोडत नाही. तर भंतेजींनी काय केलं, ते दोन भंतेजींनी ते लोक काही अंतर चालल्यावर त्यांच्या लक्षात आले आणि ते पुन्हा तिथे परत फिरले तिथे जायसाठी. मात्र परतताना त्यांनी त्या खदळवनात जे दृश्य बघितले त्यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. ते जेव्हा परत जात होते तेव्हा त्यांनी एक दृश्य बघितला आणि जो दृश्य बघितला त्याच्यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता आणि कोणालाही त्याच्यावर विश्वास ठेवणे कठीणच होते. आणि जो दृश्य त्यांनी बघितला त्याच्यावर विश्वास ठेवणे कोणालाही खूप कठीणच दिसत होते. तर त्यांनी काय बघितला, त्या जंगलातील भयानक दृश्य त्यांना दिसू लागले. रस्ते अत्यंत ओबडधोबड व काटेरी दिसू लागले. जे रस्ते होते त्या दोन्ही भिक्खूंना अत्यंत ओबडधोबड आणि काटेरी दिसू लागले. जंगली पशूंचे थरथरून सोडणारे भयंकर चित्कार ऐकू येत होते. जेव्हा भगवान बुद्ध तिथे राहिले एवढे दिवस आणि जात होते तेव्हा काहीच ऐकू येत नव्हते आणि रस्ते पण व्यवस्थितच होते.
काहीच नव्हतं.
आणि आता ते जेव्हा ते परत चालायला गेले तर त्यांना त्या प्राण्यांचे भयंकर चित्कार सुद्धा ऐकू येत होते. एवढेच नव्हे तर काही क्षणापूर्वी स्वर्गासारखे दिसणारे भंते रेवतचे निवासस्थान काट्याकुट्यांनी भरलेले दिसू लागले. आणि एवढंच नाही तर भंते रेवत जिथे निवास करत होते ते निवासस्थान सुद्धा काट्याकुट्यांनी पूर्ण भरलेले दिसू लागले.
हां.
आणि भगवान बुद्धासाठी रेवतानी तयार केलेले परमसुंदर आसन भिकारीही बसू शकणार नाही एवढे कुरूप दिसू लागले. आणि त्या भंते रेवतनी भगवान बुद्धांसाठी आसन तयार केले होते अति सुंदर, ते कसे दिसू लागले आता, तिथे भिकारीही बसू शकत नाही असे ते आसन दिसू लागले.
हां.
एवढेच नव्हे तर घडी दोन घडी एक सुंदर दिसणारे रेवतचे निवासस्थान म्हणजे एक जुनी हवेली किंवा भूत बंगल्यासारखे.
हं.
तो जिथे राहत होते ते भंते रेवत, त्यांचे आता निवासस्थान एक जुनी हवेली किंवा भूत बंगला जसा असते तशासारखे जे शेकडो वर्षे जुने असावे असे दिसू लागले. त्या दोन्ही भिक्खूच्या त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना वाटू लागले की आम्ही स्वप्न तर बघत नाही ना, त्यांना असं वाटू लागलं.
हं.
त्यांच्या त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता, कारण यापूर्वी त्यांनी असं बघितलं होतं का नाही, पण हे रियालिटी होती.
नाही. रियालिटी.
पण भंते तिथे भगवान बुद्ध तिथे असल्यामुळे ते सगळं एवढं सुंदर वन दिसत होतं.
सुंदर वन दिसत होता.
तर त्यांच्या त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता आणि त्यांना वाटत होतं की आम्ही स्वप्न तर बघत नाही आहोत. वनातून परतल्यानंतर भगवान बुद्ध व त्यांचे 500 भिक्खू श्रावस्तीच्या विशाखा मिगारमातेने बांधलेल्या पूर्वाराम विहारात उतरले. तिथून वनातून ते लोक गेले, कुठे गेले तर विशाखा मिगारमातांनी जो पूर्वाराम विहार बांधलेला होता त्यांचा हार विकून त्या हाराच्या पैशांनी विहारामध्ये ते हार विसरले होत्या आणि तो हार विकून त्या विहाराच्या पैशांनी त्यांनी त्या पैशांनी काय केलं होतं, विहार बांधलं होतं, पूर्वाराम विहार.
हां.
तिथे भगवान बुद्ध उतरले, तिथे भगवान बुद्ध पोहोचले व नंतर तेथून विशाखेच्या विनंतीवरूनच त्या मातेच्या घरी अन्न ग्रहण करण्यासाठी गेले. आणि मग विशाखा मिगार मातांनी विनंती केली की तुम्ही आमच्या घरी भोजनदान करायला या, तर त्यांच्या विनंतीवरूनच ते अन्न ग्रहण करण्यासाठी त्यांच्या घरी गेले. भोजनानंतर त्या मातेने भिक्खूकडे स्थवीर रेवताच्या खदेडवनातील निवासस्थानाबद्दल विचारणा केली. भोजन झाला तर भोजन झाल्यानंतर विशाखा मिगार माता ज्या होत्या त्यांनी भगवान बुद्धांना विचारणा केली, विचारपूस केली की भंते रेवत जिथे राहत होते त्या वनामध्ये त्यांचे निवासस्थान कसं होतं. त्यावर वस्तू विसरलेले दोन भिक्खू म्हणू लागले. जे दोन भिक्खू आपल्या वस्तू विसरलेले होते भिक्षापात्र, आणि जलपात्र आणि तेलाची शिशी ते परत गेले होते तिथे जायसाठी घ्यायसाठी. तर ते बोलू लागले, माते तू याबद्दल विचारूच नको, माता तू याबद्दल विचारूच नको. भंते रेवतचे निवासस्थान म्हणजेच एक भूतबंगला होता. ते जिथे राहत होते म्हणजेच एक भूतबंगला होता. अशी भयानक जागा आम्ही कधीच बघितलेली नव्हती. त्याला निवासस्थान म्हणणेच मूर्खपणाचे आहे. त्याला आपण निवासस्थान म्हणू शकत नाही. निवासस्थानासारखं तो आहेच नाही. जो निवासस्थान म्हणेल तो मूर्खपणासारखंच आहे. कारण सर्व काट्यांनी भरलेली ती एक झाडीच होती. ते जिथे राहत होते ते पूर्ण काट्यांनी भरलेली एक झाडीच होती. जंगल आम्ही खूप पाहिले, परंतु असे भयानक जंगल पृथ्वीवर आढळणार सुद्धा नाही. ते भिक्खू विशाखा मिगार माताला सांगू लागले की जंगल तर आम्ही खूप बघितले, परंतु असे जंगल संपूर्ण पृथ्वीवर सुद्धा आढळणार नाही. म्हणून दिवसा जर हरवला तर निघायला रस्ता पण सापडणार नाही. माणूस दिवसा जर हरवला दिवसानी तर त्याला निघायला रस्ता सुद्धा सापडणार नाही.
राहायला
भर दुपारी तिथे सूर्याची किरण पोहोचू शकत नाहीत. ते सांगू लागले, भर दुपारी सुद्धा तिथे सूर्याची किरण पोहोचू शकत नाहीत आणि हृदय कंपित करणाऱ्या जंगली श्वापदांचे आवाज तर विचारच नका.
दुपारी.
आणि जंगलामध्ये हृदय स्पंदन करणारे, हृदय कंपित करणारे पक्ष्यांचे आवाज तर तुम्ही विचारूच नका. आम्ही जिवंत वापस आलो हेच काही कमी नाही. आम्ही तिथून जिवंत वापस आलो हेच काही कमी नाही आहे. रेवतचे निवासस्थान नुसते काट्याकुट्यांनीच भरलेले नव्हते, तर साप आणि विंचू सुद्धा मनमोकळे फिरताना दिसतच होते.
होते.
काट्याकुट्यांनीच फक्त भरलेले नव्हते त्याचे निवासस्थान, तर तिथे साप आणि विंचू सुद्धा मनमोकळेपणाने जिकडे तिकडे फिरताना दिसत होते. नंतर विशाखा मिगार मातेने अन्य भिक्खूकडेही आर्य रेवतच्या निवासस्थानाबद्दल विचारणा केली. त्या दोघांनी सांगितलं, मग बाकीच्या भिक्खूंना सुद्धा विशाखा मिगार मातांनी विचारले. त्यावर ते म्हणाले, माते, आर्य रेवतचे निवासस्थान म्हणजे स्वर्गासारखे सुंदर होते. आता हे दोघं परत गेले होते म्हणून त्यांना असं दिसलं.
तसं दिसलं.
आता बाकीच्या भिक्खूंना जे दिसलं त्यांनी तेच सांगतील ते.
सांगते.
तर बाकीचे भिक्खू काय सांगू लागले, माते, आर्य रेवतचे निवासस्थान म्हणजे स्वर्गासारखे सुंदर होते, जणू काही रिद्धीच तेथे वास करीत होती.
होते.
चमत्कार आहे, बंगले आम्ही अनेक बघितलेले आहेत. ते काय सांगतात, चमत्कार आहे, जंगले आम्ही अनेक बघितले, बंगले आम्ही अनेक बघितलेले आहेत, परंतु आर्य रेवतचे निवासस्थान म्हणजे स्वर्गातील देवतांनाही उपलब्ध नसावे एवढे सुंदर होते.
आहे.
बंगले तर आम्ही खूप सारे बघितलेले आहेत, परंतु जे आर्य रेवतचे निवासस्थान होते ते स्वर्गातील देवतांना सुद्धा उपलब्ध नसतील एवढं त्याचे सुंदर निवासस्थान होता. एवढी प्रगाढ शांती होती तिथे, अतिशय शांती होती. एवढी स्तब्धता असे अपूर्व संगीतमय वातावरण की पृथ्वीवर असे सुंदर स्थळ कुठेही सापडणार नाही. तिथे खूप शांती होती आणि एवढं संगीतमय वातावरण होतं की असे सुंदर स्थळ पृथ्वीवर कुठेही सापडणार नाही. अशा तऱ्हेने दोन वेगवेगळ्या मंतव्यांनी विशाखा स्तंभितच झाली. आता तिला वाटलं की हे दोन भिक्खू वेगळे सांगतात, बाकीचे भिक्खू वेगळे सांगतात.
वेगळे सांगतात.
ती स्तंभित झाली. तिला खरे काय आणि खोटे काय समजू येत होता का?
नाही.
याचा उलगडाच होईना म्हणून ती भगवंताकडे गेली व विचारू लागली. मग तिला आता कोण आन्सर देऊ शकत होता विशाखा मिगार माताला? फक्त भगवान बुद्ध. म्हणून मग ती भगवंताकडे गेली आणि विचारू लागली, भगवान आर्य रेवतच्या निवासस्थानाबद्दल विचारले असता, भगवान बुद्धांना ती काय म्हणते, मी आर्य रेवतच्या निवासस्थानाबद्दल विचारत असताना मला दोन भिक्खूंनी अशा प्रकारे सांगितलं. दोन भिक्खूंनी सांगितलं की त्यांचे जे निवासस्थान होते ते काट्याकुट्याने भरलेले, खूप भयंकर, भिकारी पण आसन बसू नाही शकत त्या आसनावर असे होते. आणि बाकीच्या भिक्खूंना विचारलं तर त्यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की त्यांचे निवासस्थान स्वर्गापेक्षाही सुंदर असे होते, स्वर्गातल्या देवता लोकांनाही प्राप्त होऊ शकत नाही असे होते.
सुंदर सुंदर.
तर भगवान बुद्ध काय म्हणतात की त्याच्यावर मग सांगतात भगवान बुद्ध, गाव असो की जंगल असो, गाव असो किंवा जंगल असो, खोल असो किंवा सखोल असो, अर्हत जिथे निवास करतात ती भूमी कशी असते, रमणीय असते. ते अर्हत होते, रेवत भंते अर्हत होते आणि ते त्या जंगलात निवास करत होते त्या वनामध्ये, म्हणून ते जेव्हापर्यंत तिथे होते तेव्हापर्यंत ती भूमी रमणीय वाटत होती, नाही का? पशुपक्ष्यांच्या किंचाळण्याची आवाजही येत नव्हती, काटे काटे कुठे होते रस्त्यांमध्ये तेही सुद्धा दिसत नव्हते, रस्ते आबडधोबड होते तेही सुद्धा दिसत नव्हते सगळं. आणि जंगलामध्ये जिकडे तिकडे फुलंच फुलं फुलंच फुलं दिसत होते. तर म्हणून भगवान बुद्ध काय सांगतात की गाव असो किंवा जंगल असो, कुठेही खोल असो किंवा सखल असो, अर्हत जिथे कुठेही निवास करतात ती भूमी रमणीय असते, असे भगवान बुद्ध सांगतात.
चारही.
आणि आजचा आपला हा विषय होता अर्हत जिथे निवास करतात ती भूमी रमणीय असते. आणि गोष्ट होती भंते रेवत यांची गोष्ट. 7 वर्षाचे असताना त्यांनी त्यांचं लग्न लागत होता, तर लग्नाच्या मांडवातून पळून त्यांनी श्रामणेरची प्रवज्ञा ग्रहण केली आणि त्याच्यानंतर ध्यान साधना करण्यासाठी ते जंगलामध्ये गेले. तिथे 7 वर्ष त्यांनी कठीण परिश्रम केला त्या जंगलामध्ये आणि लवकरच त्यांनी 7 वर्षाच्या आतच अर्हत पदाला प्राप्त ते झाले. अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती भंते रेवतची गोष्ट. साधू साधू साधू.